हाय गाइस, तो हम बनाने वाले कुत्ता मटन।
हेलो गाइस, तो आज है संडे और हर संडे के दिन हम कुछ ना कुछ नया करते रहते। तो हमने आज सोचा है कि हम आप सभी को हमारा गांव दिखाए, हमारा विलेज दिखाए, हमारे गांव का सब वातावरण, नेचर सब दिखाए। तो आप इस ब्लॉग को एंजॉय करो। So let's start it.
मित्रांनो, तुम्ही जर थंबनेल पाहून व्हिडिओ पाहायला आला असाल तर त्यात तसलं काय नाही, आम्ही जस्ट किडिंग एन्जॉय जोक म्हणून बोललेलो, तर तसलं काय नाही आहे. तर तुम्ही तसा व्हिडिओ पाहू शकता, खूप मस्त आहे. आम्ही आमच्या गावाकडचं तालाब हे ते दाखवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, खूप सारा एन्जॉय घेऊ शकता व्हिडिओचा. तर चला आपण तुम्हाला दाखवतो आम्ही पुढं कसं काय मस्ती केली, खूप काय केलं, खूप सारं एन्जॉयमेंट केलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहू शकता. डान्स, नाचणं, गाणं सगळं काही झालेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. आम्ही आता जात आहोत, जिथं घेऊन जाईल तिथं जात आहे. ही छो खूप जुनी बाबळ आहे, आम्ही याच्यावरती खूप छोटे होतो त्यावेळेस खेळलेलो, आत्ता पण ती तशीच तशीच आहे. आम्ही त्यावरती थोडी मस्ती केली, थोडे खेळलो, खूप सारी मस्ती केली आम्ही तिथं. आणि हे तुम्ही पाहू शकता, आम मराठीत याला घाणेरीचं झाड बोलतात. तर हे खूप फुलं आकर्षक असतात, खूप देखणे असतात. तर आम्ही तिथून पण आलेलो आहोत आणि आता आम्ही थोडी व्हिडिओसाठी जागा शोधली, तिथे थोडे व्हिडिओ घेतले, टायर खेळलो, खूप सारे मस्ती केली, खूप सारा टाईम स्पेंड केला इथे आम्ही. तर आता आम्ही इथून पण निघतोय. तर तुम्ही पाहू शकता इथून सारं तलाव भरतो आमच्या इथे, इथून पूर्ण तलाव आमच्या इथून भरला जातो, इथून सगळं पाणी तलावामध्ये साचलं जातं, तलाव पूर्ण इथून भरला जातो. हा छोटासा आहे पण इथे पाऊस ज्यावेळेस येतो त्यावेळेस हा खूप भरलेला असतो, इथं खूप असं धबधब्यासारखं असतं. आम्ही रील्ससाठी थोडीशी जागा बघितली, थोडीशी रील्स काढली, इथं खूप सारी मस्ती केली आम्ही. हे आप छोटासा हे बघा वॉटरफॉल, इथं आम्ही खूप सारी, इथे पण खूप सारी मस्ती केली, पाण्यात भिजलो, खेळलो. तुम्हाला माहीत असेल मित्रांनो याला मराठीमध्ये काय बोलतात, हिंदीमध्ये पण काय बोलतात. आम्ही इथे खूप खेळलो, मस्ती केली. मस्ती करता असताना थोडंसं धक्काबुक्की झाली, थोडीशी भांडण झाली, किरकोळशी भांडण झाली, तुम्ही पाहू शकता. तर ती भांडणं म्हणजे काही खूप मोठी नव्हती, पण आम्ही ती भांडणं सॉल्व्ह केली. असं चाष्टा मस्करी त्यांची चाललेली होती. तर आम्ही तिथून निघतोय, पाण्यात थोडं परत मस्ती केली, पाण्यात दगडफेक केली, आम्ही इथं रेस खेळलो. रेस जिंकल्यावरती जो जिंकल त्याला आम्ही धाब्यावरती पार्टी द्यायचं ठरवलं होतं आणि जो हरल त्याने सगळे खर्च करायचा असं ठरवलं होतं आम्ही. तर आम्ही रेस दोनदा केली. तर आम्ही रेसची खूप सारी मजा घेतली, खूप सारी फुलं तोडली व्हिडिओसाठी. आम्ही आम्हाला फुलं पाहिजे होती पण फुलांचा काहीच उपयोग झाला नाही, तर आम्ही ती फुलं फेकून दिली. आणि ड्रोन नव्हतं म्हणून आम्ही ड्रोनसाठी एक शॉट घेतलं, तुम्ही पाहू शकता ड्रोनसारखं ड्रोन नव्हता म्हणून आम्ही कॅमेऱ्यानेच कॅमेऱ्याच्या कॅमेऱ्यानेच घेतलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि आता खूप सारा टाईम झालेला आहे, संध्याकाळचे उशीर होत होता, तर आम्ही चाललोय घरी. बाय.